आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi channel.
Snow Music Studio.
आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. एम आय डी सी परीसरात तरुणाचा खून करणाऱ्या सराईत आरोपींना चोवीस तासात केले अटक. एम आय डी सी पोलिसांची कामगिरी. दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे अनिकेत अशोक सोनवणे, वय चोवीस वर्ष, राहणार फोजिंग कॉलनी, शेंडी बायपास रोड, वडगाव गुप्ता शिवार, अहमदनगर यांनी फिर्याद दिली की दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सातच्या दरम्यान माझा भाऊ शुभम सोनवणे यास बंटी उर्फ किरण प्रकाश पाटोळे व त्याचा भाऊ रोहित प्रकाश पाटोळे यांनी शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून हातातील धारदार शस्त्राने शुभम याच्या छातीत पोटात वार करून त्यास जिवंत ठार मारले आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना सहकारी पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी नामे बंटी उर्फ किरण प्रकाश पाटोळे, रोहित प्रकाश पाटोळे हे सदरचा गुन्हा करून राहुरीकडे पळून गेले आहेत. त्यावरून एम I D C police स्टेशनचे पथक तयार करून सदर आरोपींना राहुरी येथे सापळा लावून पकडले. त्यांना त्यांची नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे बंटी उर्फ किरण प्रकाश पाटोळे, वय बावीस वर्ष, राहणार दत्तनगर, वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहमदनगर, रोहित प्रकाश पाटोळे, वय वर्ष एकवीस, राहणार राहणार दत्तनगर, वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहमदनगर अशी सांगितली. त्यांना सदर गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कुबल कुबुली दिली आहे. त्यांनी सांगितले की आम्हास मयत शुभम अशोक सोनवणे यांनी शिवीगाळ केली होती, त्याचा मनात राग धरून आम्ही त्यास जिवंत ठार मारले आहे. सदरची कार्यवाही माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री प्रशांत ख श्री प्र श्री प्रशांत खैर साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सो अहमदनगर, श्री संपतराव भोसले साहेब श्री संपतराव भोसले साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी सो नगर ग्रामीण विभाग अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी पोलीस निरीक्षक Rajendra Sanap, police head constable Nandkumar Sangle, police head constable Nitin Ugalmugle, पोहे कॉ साबीर शेख पो sorry police head constable Sabir Shaikh, police head constable Chavan Police head constable Raju Sudrik, police Naik Mahesh Borude, police constable Kishor Jadhav, police शिपाई Navnath Dahiphale, police constable Sachin Hardas, police constable Sher Sherkar, पो पोलीस कॉन्स्टेबल राठोड तसेच मोबाईल सेल अहमदनगरचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांच्या पथकाने केली आहे. संपादक उमेश साठे, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.